नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. तुम्ही ज्या भरतीची वाट पाहताय ती म्हणजे लाडकी तलाठी भरती. बरेचसे लोक म्हणायचे की ही तलाठी भरती यावर्षी होणार नाही, लांबणार आहे, कुणी काही कुणी काही सांगायचे. पण नऊ जून ते वीस जून या दरम्यान जी बारा की पंधरा तारखेला जी महसूल विभागाची जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जे अपडेट आलेले आहेत किंवा बैठकीमध्ये जे ठरलं त्याविषयी एक अपडेट आहे. नोटिफिकेशन जे आहे तर ते आलेलं आहे आणि एकंदरीत दोन हजार चारशे सत्याहत्तर रिक्त पदे असल्याचा काही अपडेट आलेला आहे. आता यासाठी अर्ज कधी सुरू होणार आहे, आता तलाठी भरतीसाठी पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, पगार यामध्ये किती मिळतो, परीक्षा कधीपासून होणार आहे, M S C I T लागतं का, टायपिंग लागतं का, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तयारी आतापासून कशी करायची हे देखील आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इतक्या दिवसापासून सरकार गप्प होतं, तलाठी भरतीची तारीख अजूनही जाहीर केलेली नाही आहे, एक्झॅक्ट तारीख आणखी जाहीर नाही केलेली आहे. talathi bharti दोन पं दोन हजार पंचवीस हे संकेतपत्र जे आहे ना तर ते बाहेर आलेलं आहे, पण हे कोणालाच कळालेलं नाही आहे. या तारखेनंतर कधीही भरती जाहीर होऊ शकते, मी पुढे सांगणार आहे कुठली तारीख आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये तलाठी भरती व्हायचं आहे ना, तर हे आजचं अपडेट चुकवू नका, संधी हातातून चालल्या जाईल. तलाठी भरतीला ग्रीन सिग्नल मिळाला, फक्त आता तारीख ठरणार आहे की कधी ही भरती होणार आहे. आता या सदरील भरती संदर्भामध्ये आपण आतापासूनच तयारी केलेली आहे. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जो मी व्हिडिओ टाकला होता तलाठी भरतीचा, तर तेव्हापासून मी यावरती काम करत आहे आणि स्पेशली तुमच्यासाठी इंग्लिश ग्रामर म्हणजे झिरोपासून ते हिरोपर्यंत, म्हणजे जवळपास चाळीस पंचेचाळीस प्लस मार्क तुम्हाला इंग्लिश ग्रामरमध्ये कसे पडतील यासाठी तलाठी भरतीची ही live plus recorded batch launch केलेली आहे. आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, सध्या फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, फोर नाईन्टी नाईन, जबरदस्ती नाही पण तुम्ही एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो पहा, आपला पार्ट ऑफ स्पीच फक्त जे आहे तर ते एक डेमो पहा आणि नंतर ठरवा, तुम्हाला जर आवडलं तर नक्की करा. चला, महाराष्ट्रातील आता ही जी दोन हजार पंचवीस भरती आहे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पात्रता, वेतन, अभ्यासक्रम काय काय असणार आहे सगळं डिटेलमध्ये पाहूया. बघा, आता भरतीची आकडेवारी जी आहे ना तर ती बाहेर आलेली आहे. एकूण मंजूर पदं जी आहेत ना तर ती पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास आहे. म्हणजे महाराष्ट्रात सध्या पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास एवढे तलाठी आहेत. सरळ सेवेमार्फत आणि पदोन्नतीमार्फत आतापर्यंत चौदा हजार अठ्याहत्तर पदं काय भरलेली आहेत आणि रिक्त पदं जी आहेत तर ती दोन हजार चारशे सत्याहत्तर तलाठी रिक्त पदे आहे. दोन हजार चारशे सत्याहत्तर प्लस येऊ शकते. हा कमीत कमी आकडा म्हणजे अडीच हजार किंवा दोन हजार चारशे सत्तेचाळीस सत्याहत्तरच्या वरतीच तुम्हाला यावर्षी काय असणार आहे पदभरती किंवा तलाठीची ही पदं जी आहेत तर ती रिक्त आहे. आता यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, कोण कोण तलाठी भरतीच्या या प्रोसेसमध्ये सहभागी होऊ शकतं, ऐका बघा. कोणत्याही शाखेतील जर तुम्ही पदवीधर असाल म्हणजे तुमचं B A, B com, B S C कुठलंही ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये फॉर्म भरू शकता. अगदी डिप डिप्लोमा नाही पण तुमची इंजिनिअरिंग वगैरे काही झालेलं असेल, पदवी जर असेल तर तुम्ही काय करू शकता, डिग्री असेल तुमच्याकडे कुठलीही तर तुम्ही यामध्ये काय करू शकता, अप्लाय करू शकता. M S C I T किंवा तत्सम संगणक कोर्स असेल तर ते देखील तुम्हाला काय आहे त्याचा फायदा आहे. M S C I T तुमचं असायला पाहिजे किंवा जी सी सी टी बी टीचा हा जो कोर्स आहे कम्प्युटरचा तो देखील असेल तर खूप अप्रतिम. जर यामध्ये तुमचं computer science B S C असेल तर तुम्हाला यामध्ये नक्कीच तुम्हाला एक थोडासा एज बेनिफिट मिळणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आवश्यक आहे, कारण तलाठी हे जे आहे ना तर हे सरकारचे हात आहेत, मजबूत हात आहेत. गट अ आणि ब मधून जे पदं भरल्या जातात ते असं म्हटलं जातं की सरकारचे मेंदू आहेत, ब्रेनचं काम करतात. आणि गट क आणि गट ड ची जी पदं आहेत ना तर हे डायरेक्ट सरकारचे मजबूत हात आहेत, म्हणजे ग्रामीण भागातील लोकांशी संपर्क येणार आहे, म्हणून तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान इथं आवश्यक आहे हे विचारलं जातं. नंतर यामध्ये वयोमर्यादा पहा, ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे, मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आहे, पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ डिसॅबिलिटी जर असेल तर त्यांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत काय यामध्ये सूट असणार आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन त्यामध्ये तर येणारच आहे. ना आता वेतन श्रेणी यामध्ये किती आहे बघा, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असं एस एस सिक्स लेवलचं काय असणार आहे यामध्ये हे पद असणार आहे. म्हणजे ही एवढी काय असणार आहे यामध्ये पगार असणार आहे. त्या व्यतिरिक्त डी ए असणार आहे, H R A, T A व इतर भत्ते जे आहेत तर ते लागू होणार आहे. आता बऱ्याचशा लिपिक संवर्गातील म्हणजे लिपिक जे आहेत महाराष्ट्र शासनाचे स्पेसिफिकली कृषी विभागाचे, त्यांचा संप चालू आहे, कारण त्यांना हा जो टी ए मिळतो ना, ट्रॅव्हलिंग अलाउन्स त्यांना मिळत नाहीये. म्हणजे त्यांना खेडेगावामध्ये जर जायचं असेल तर त्यासाठी ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळत नाही. सध्या त्यांचा संप चालू आहे आणि त्यांना काही इक्विपमेंट जे आहेत, लॅपटॉप झालं किंवा काही जी पी एस वगैरे काही झालं तर ते प्रिंटर वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या स्वखर्चाने त्यांना घ्याव्या लागतात. अर्थात ते शासनाचं काम आहे त्यांना पुरवणं, पण ते होत नाही म्हणून त्याच्यासाठी त्यांचा संपर्क चालू आहे. तलाठ्यांचाही मागे संप म्हणजे संप झाला होता, पण यामध्ये टी ए म्हणजे तुम्हाला काय ट्रॅव्हल अलाउन्स जो आहे तर त्यामध्ये आवश्यक दिलेला आहे. ना आता परीक्षा पद्धत जी आहे ना तर ती असणार आहे सी बी टी. परीक्षा पद्धत सी बी टी असणार आहे. मग आता यामध्ये टी सी एस घेणार की I B P S घेणार हे आणखी गुलदस्त्यात आहे. जर I B P एसने ही एक्झाम घेतली तर नव्वद ते एकशे मिनिट असणार आहे, दोनशे मार्काचा पेपर असणार आहे, पंचवीस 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 प्रश्न सगळ्याचे असणार आहे, शंभर प्रश्न दोनशे मार्क असणार आहे. टी सी एसने जर घेतलं तर टी सी एसचा काय आहे की एकशे वीस मिनिट असतात, टी ट्वेंटीचा फॉर्मॅट आहे, एकशे वीस बॉल दोनशे मार्काचे प्रश्न. Negative marking T C S सध्या देत नाहीये, I B P एसमध्ये कधी कधी निगेटिव्ह मार्किंग असते. आणि टी सी एसचा पॅटर्न थोडासा सोपा असतो, I B P एसचा थोडासा डिफिकल्ट असतो. हालाकी याच्यामध्ये आता काहीतरी सेक्शन वाईज देखील अभ्यासक्रम सुरू होणार आहे, म्हणजे तुमचा पहिला सेक्शन, दुसरा सेक्शन, तिसरा सेक्शन, चौथा सेक्शन, यामध्ये सेक्शन वाईज कट ऑफचं देखील वारं चालू आहे. पण सध्या टी सी एसने जर एक्झाम घेतली तर सेक्शन वाईज कट ऑफ यामध्ये नसेल, कारण टी सी एसने आतापर्यंत सेक्शन वाईज कट ऑफ कोणत्याही एक्झाममध्ये नाही घेतला. फक्त एक एन क्यू टी ही जी एक्झाम आहे ही प्रायव्हेट कंपन्यांसाठी, I T आणि सॉफ्टवेअरच्या ज्या कंपन्या त्यांच्यासाठी होते, ही टी सी एस कंपनी घेते. तर त्यामध्ये सेक्शन वाईज कट ऑफ होता. कदाचित ही माहिती तुमच्या ओव्हरवेल्मिंग जाईल, मी डोक्यावरून जाईल. मी तुमच्यासाठी सध्या फक्त याच्यावरती बोलत नाही आहे, जास्त बोलणार नाही. यावरती एक स्पेशल व्हिडिओ देखील आपण घेऊन येणार आहोत. तर ही सध्या तर ठरलेलं नाही की टी सी एस घेणार आहे की I B P S घेणार आहे, पण एवढं मात्र आहे की ही जी परीक्षा आहे ही सी बी टी होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. म्हणजे याची परीक्षा फीस किती असणार आहे, एक हजार, आणि ही ओपनसाठी असणार आहे. आणि नऊशे रुपये जे आहे तर ही कोणासाठी असणार आहे, मागासवर्गीयासाठी असणार आहे. एकूण गुण शंभर असणार आहे. दोन तास, दोन तास म्हटल्यानंतर जवळपास ही टी सी एसच घेईल याची थोडीफार मला गॅरंटी वाटते. आणि विषय यामध्ये कुठले असणार आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, प्रत्येकी पंचवीस पंचवीस मार्काचे यामध्ये असणार आहे, पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहे. ठीक आहे ना. आता मराठी भाषा जी आहे ना तर ती पंचवीस मार्कासाठी असणार आहे, सॉरी पंचवीस प्रश्न किंवा पन्नास मार्क असे यामध्ये असू शकतात. म्हणजे एक प्रश्न एका मार्काला असू शकतो किंवा एक प्रश्न दोन मार्काला देखील असू शकतो. दोन्हीही टी सी एस आणि I B P S मध्ये आहे. नाव मराठी भाषेमध्ये तुम्हाला काय असणार आहे, वाक्यरचना, म्हणी आणि वाक्यप्रचार हे मेजरली विचारले जातात. त्यामध्ये पार्ट्स ऑफ स्पीच आहे, शब्दांच्या जाती आहेत, भेद ओळखा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग, वचन हे जे आहे तर तुम्हाला वोकॅबचा हा शब्दसिद्धीचा हा काय आहे प्रकार आहे. Then संधी, समास, काळ, कारके हे जे सगळं आहे हा तुमचा मराठीचा अभ्यासक्रम असणार आहे. नाव आणखी आता इंग्रजीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, parts of speech, tenses, sentence correction, synonym, antonym, comprehension आणि व्होकॅब्युलरी. जवळपास पंचवीस ते तीस टॉपिक आहेत, तर ते आपण थरली डिटेल आपण काय करणार आहोत आपल्या कोर्समध्ये ॲड केलेले आहेत आणि तुम्ही एकदा त्याचा डेमो घेऊन चेक करू शकता. सामान्य ज्ञान बघा, चालू घडामोडी आणि महाराष्ट्राचा इतिहास यामध्ये असणार आहे. भारताचा इतिहास सहसा जास्त विचारला जाणार नाही. महाराष्ट्राचा इतिहास जो आहे, नद्या, पर्वत वगैरे ते सगळं व्यवस्थित करून ठेवायचं भूगोलमध्ये. संविधान, तुम्हाला कायदे कानून हे फार विचारले जातात कायदे, कारण ज्या वेळेस तुम्हाला डायरेक्टली लोकांसोबत जर काम करायचं असेल तर तुम्हाला कायद्यांचे नॉलेज व्यवस्थित असायला पाहिजे. योजना भारत सरकारच्या कुठल्या आहे, महाराष्ट्र सरकारच्या कुठल्या कुठल्या आहे ते देखील माहिती असायला पाहिजे. भौगोलिक रचना महाराष्ट्राची कुठली कुठली आहे, कशा पद्धतीची आहे ते देखील माहिती असलं पाहिजे. अर्थव्यवस्था आणि पंचायत राज्य हे तुम्हाला काय आहे चांगलं तुम्हाला अभ्यासायचं आहे. बुद्धिमत्तामध्ये काय असणार आहे, गणितीय तर्क आणि अंकगणित, सांख्यिकी व आकृती, शब्दकोड आणि विश्लेषण, दिशा, बुद्धी हे हे काय असणार आहेत की हे बुद्धिमत्ताचे टॉपिक आहेत. आता अंतिम टिप काय, भरती प्रक्रिया जी आहे ना तर ती लवकरच सुरू होणार आहे. एम एस सी I टीचं प्रमाणपत्र तुमचं तयार असू द्या. जुलै पंधरा जुलै ही जी तारीख आहे ना, तर या दिवशी तुम्हाला कमीत कमी तीन चार नवीन भरतीच्या जाहिराती येणार आहेत आणि पंधरा जुलैच्या आसपास पुढे मागे होऊ शकतं, तर तुम्हाला तलाठी भरतीची देखील काय होणार आहे, एक नोटिफिकेशन येणार आहे. नियमित सराव करा आतापासून, मॉक टेस्ट पी वाय क्यू आपण सगळी तयारी करून घेणार आहोत. तयारी करा, संधी ही जी आहे ही तुमच्यासाठीच आहे. आणि येस, आपली ही जी बॅच आहे तुम्ही या बॅचला देखील कन्सिडर करू शकता. अँड येस, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही रीच आउट करू शकता. कमेंटमध्ये देखील तुमचे मत जे आहे तर ते नोंदवू शकता. This is all for this video. I'll see soon in the next video. Till then, bye.